तुम्ही मंडळीनं या कारखान्याची सूत्र या संचालक मंडळाने सोपवले. या संचालक मंडळानं त्यांच्या कार्यकाळामध्ये विस्तारीकरण असेल, डिस्लरी असेल, या ठिकाणी उभी केली. तुमचं सगळ्यांचं सहकार्य त्याकरता प्रचंड या ठिकाणी लाभलंय आणि म्हणूनच या ठिकाणी मागच्या सीझनला आपण 3,52,557 मेट्रिक टनाचं गाळप करू शकलो. 12-14पर्यंत आपल्याला रिकव्हरी मिळाली. 4 लाख पोत्याचं उत्पादन झालं. 8,05,000 लिटर स्पिरिट निघालं आणि 48,80,000 या ठिकाणी इथेनॉलची निर्मिती आपल्याला करता आली. आणि इथेनॉलची जोड झाल्यामुळं या ठिकाणी जी काही आर्थिक परिस्थिती आहे तिला निश्चित या ठिकाणी हातभार लागला. केंद्र सरकारनं एक चांगल्या प्रतीचा निर्णय हे कारखाने वाचवण्याकरता या ठिकाणी घेतला आहे. त्याबद्दल देशाचे पंतप्रधान आहे, सहकार मंत्री आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, त्यांचे दोन्ही उपमुख्यमंत्री, या सगळ्यांचं या ठिकाणी मी आपल्या शेतकरी बांधवांच्या वतीनं त्यांचे आभार व्यक्त करतो. बंधूंनो, आज आपल्या कार्यक्षेत्रामध्ये साधारणतः 3194 हेक्टरची नोंद आहे आणि गेट केनला 3588 हेक्टरची नोंद आहे. या ठिकाणी गाळपाचं उद्दिष्ट आपण चालू वर्षी कमीत कमी या ठिकाणी 4-4.5 लाख गाळप या ठिकाणी झालं पाहिजे अशा पद्धतीचं उद्दिष्ट या ठिकाणी ठेवलेलं आहे. आपण अजूनही या ठिकाणी बाहेर काही नोंदी चालू आहे, अजून 400-500 हेक्टरच्या नोंदी करण्याचं या ठिकाणी प्रयत्न चाललेला आहे आणि मोठ्या प्रमाणावर बाहेरचा सुद्धा ऊस आणण्याकरता या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ट्रकचं सेंटर यावर्षी आपण भरलेलं आहे आणि म्हणून हे उद्दिष्ट साध्य करण्याचा प्रयत्न या ठिकाणी निश्चितच आपण करणार आहोत. बंधूंनो, आपल्या कारखान्याचं हेक्टरी उत्पादन हे अत्यंत कमी आहे. ही फार मोठी दुर्दैवाची बाब आहे. आपल्याकडे मागच्या काळामध्ये या ठिकाणी सरासरी 68 टन हेक्टरी आले. आपल्या शेजारच्या जिल्ह्यामध्ये एक कारखाना आहे, त्यांचं बंधूंनो सरासरी हेक्टरी 118 आले. आपण या ठिकाणी 68 वर आहे.
फार मोठा पल्ला गाठावा लागणार आहे. आपल्याकडे प्रचंड ऊस लागतोय, पण आपण एकरी टनेजमध्ये मार खाऊ राहिलो. या ठिकाणी बंधूंनो, त्या कारखान्याची मी माहिती घेतली. 1500 शेतकरी असे 1500 का त्यांचं 95 टनापेक्षा जास्त एकरी टनेज आहे. 1500 लोकांचं. 125 शेतकरी असे का त्यांचं टनेज 135 ते 100 पर्यंत आहे. एवढी मजल या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकरी बांधवांनी गाठलेली. तो जर विचार आपण केला तर अजूनही आपल्याला फार मोठा पल्ला या ठिकाणी गाठावा लागणार आहे. आपल्या कार्यक्षेत्रामध्ये अजूनही जे काही सभासद झालेत कारखान्याचे, त्यातले असे काही बांधव आहेत का जवळजवळ आपला हा 48-49वा गळीत हंगाम आहे, आजपर्यंत एकदाही ऊस दिलेला नाही. आम्ही सभासद आहोत, आम्हाला अधिकार आहे, हक्क आहे, हे आपण या ठिकाणी छातीठोकपणे सांगतो. पण आपले काही कर्तव्य सुद्धा आहे संस्थेच्या प्रती, त्याचा मात्र या ठिकाणी विसर पडलेला दिसतो. हे दुर्दैव आहे. बंधूंनो, प्रत्येक सभासदानं कमीत कमी बिगावर तरी ऊस पुरवला पाहिजे, तरच ही संस्था चालणार आहे, ते बंद पडल. मी नेहमी सांगतोय, आपण फार काठावर आहोत. मोठ्या काटकसरीनं हे चालवलंय, पण एक ध्यानात ठेवा, कुठलीही संस्था सुस्थितीत चालायची असेल तर ती तिच्या उत्पन्नावर चालली पाहिजे. उत्पन्नातून शेतकऱ्यांचं पेमेंट देता आलं पाहिजे, उत्पन्नातून कर्जात हप्ते देता आले पाहिजे, उत्पन्नातून कर्मचाऱ्यांचा पगार, ग्रॅज्युटी, PF भरता आला पाहिजे, केंद्र सरकारचा GST भरता आला पाहिजे, व्यापाऱ्यांचं देणं देता आलं पाहिजे. या ठिकाणी तुडीवाल्या वाहतुकीवाल्यांचे पैसे देता आले पाहिजे उत्पन्नातून. पण ज्या दिवशी उत्पन्नातून हे आपल्याला देता येत नसेल तर कर्ज काढून द्यावं लागेल, आणि कर्ज काढून द्यायची प्रथा चालू झाली तर एक दिवस कारखाना थकेल, बँक कर्ज पुरवठा बंद करेल आणि जी अवस्था जिल्ह्यामध्ये काही कारखान्यांची झाली तीच कादवाची होईल. मी अत्यंत परखडपणे ही वस्तुस्थिती तुमच्या नजरेला आणतोय.
अजूनही सावध व्हा. पर्यावरणाचा ऱ्हास झालाय. अनेक विचारवंत विचारात पडले. कदाचित हा पिकाचा पॅटर्न जो आहे, दुर्दैवानं जर असेच पाऊस पडत राहिले तर बंधूंनो, पिकाचा पॅटर्न सुद्धा तुम्हाला आम्हाला बदलावा लागेल. आपल्या परिसरामध्ये खऱ्या अर्थानं जी सुबत्ता आली ती खरी द्राक्ष बागेनंच आणलेली, मी हे नाकारत नाही. पण आजच्या या घडीला द्राक्ष बागायतदार जेवढा कर्ज बाजार एवढं कर्ज कोणावरच नाही. ही वस्तुस्थिती आहे. आयात निर्यातीचं धोरण असेल, मजूर नाही शेतीला, उत्पादन खर्च प्रचंड वाढलाय, निसर्ग साथ देत नाहीये. आज काही काही देशांमध्ये बंधूंनो बारमाही पाऊस पडायला लागलाय आणि दुर्दैवानं जर तसं आपल्याकडे घडलं या पर्यावरणाच्या ऱ्हासामुळं तर हा पिकाचा पॅटर्न तुम्हाला आम्हाला बदलावा लागेल. आणि तो बदलावायची पाळी आली तर तुम्हाला या ठिकाणी ऊसासारखं पीक सुद्धा एक जोड पीक म्हणून या ठिकाणी पुढे आणावं लागेल. तेव्हा बंधूंनो, या दृष्टीने तयारी ठेवा. कारखाना तुम्हाला या ठिकाणी लागणारा आधुनिक पद्धतीचं काही बियाणं आहे, या तंत्रज्ञान आहे, खाद्य आहे, बेणं आहे, त्याची पूर्णपणे व्यवस्था या ठिकाणी संचालक मंडळ करेल. असा एकही शेतकरी राहू नये की लावा तुम्ही द्राक्षाचे बागाही लावा, टमाटे लावा, भाजीपाले करा, पण कुठंतरी एखाद्या कोपऱ्यामध्ये एकर, 1.5 एकर, अर्धा एकर तरी ऊस लावा. तो चांगल्या प्रतीचा ठेवा. एकरी 100 टनाच्या पुढे कसा जाईल अशा पद्धतीचं कामकाज करा. आज आपल्याकडे ऊसाचं पीक हे दुय्यम झालंय. पहिलं प्राधान्य द्राक्षाला, दुसरं भाजीपाल्याला, तिसरं इतर पिकाला, आणि ऊसाचा नंबर शेवटी आहे काहीचा. उरली खात तर ऊसाला, काम नसेल तर त्या महिला भगिनी निंदाई खुरपायला ऊसात, नाही तर ऊसाच्या वर्गत पण वरून म्हणत्या काय निघत आहे ऊसात, आणि ऊस लावायला लावित काय निघणार आहे? हे ज्वलंत उदाहरणं आहेत ना, का लोक इथं 100-150 टनापर्यंत गेलेत. आणि मग आपण जर 100 टनापर्यंत जरी गेलो तर बंधूंनो, आपण मागच्या वर्षी आपण 3000 रुपये दर दिलाय, पुढच्या वर्षी तो 3200 3300 पर्यंत जाण्याची शक्यता आहे, 3400 जाईल.
100 टन जर निघाला तर या ऊसा इतके पैसे दुसऱ्या कोणत्या पिकामध्ये होतात छातीठोकपणे सांगावं. काही काही लोक म्हणतात, थांबावं साहेब, ऊसावर यावंच लागणार आहे, आम्हाला समजायला लागलं. अरे पण तुम्ही केव्हा येणार आहे? बंद पडलं. एवढी सोपी गोष्ट नाही राहिली. 200 कारखाने महाराष्ट्रात, 100 कारखाने विकले गेले, उद्योगपतींनी घेतली चालवायला. सहकारी कारखाने चालवणं एवढं सोपं राहिलेलं नाहीये, ही वस्तू समजून घ्या. पूर्वीच्या काळी सगळे खर्च वजा जाता राहिले ते पैसे, त्याला टनेजनं भागाकार करून तुम्हाला कारखाने देत होते पैसे. आता तसं नाहीये. एक रुपया सुद्धा ऊसाच्या पेमेंटमधून कापता येत नाही. मुख्यमंत्री निधी असू द्या, अतिवृष्टीचा निधी असू द्या, गोपीनाथ मुंडे महामंडळाचे पैसे असू द्या, हे सगळे कारखान्याला स्वनिधीतून द्यावा लागतात, ऊसाच्या पेमेंटमधून नाही. कारखान्यानं पैसे आणायचे कुठून? किती काटकसर करायची? मी अनेक वेळा सांगितलंय का गेल्या 18 वर्षापासून या कारखान्यात एकही गाडी नाही, गेस्ट हाऊस बंद केलंय. खरेद्या आपण पेपरला जाहिरात देऊन पारदर्शी पद्धतीनं करतोय. जेवढा पैसा वाचवता येईल तेवढा वाचवायचा प्रयत्न करतो, त्याच्यातनं आपण ही संस्था चालवतोय. परंतु जर या ठिकाणी पुरेसं गाळपच नाही झालं, किती काटकसर केली, सरकारने किती मदत केली, हा कसा टिकेल? तो टिकवायचा असेल तर बंधूंनो, माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे का थोडा थोडा ऊस लावा, चांगल्या प्रतीचा करा. अरे ऊसाला थंडीनं काही होत नाही, अतिवृष्टीनं काही होत नाही, गारपीट झाल्यानं काही होत नाही, आणि टमाट्यासारखे आणि ऊसासारखे त्याचे पैसे कोणी घेऊन पळत नाही, खात्यावर पैसे येतात. चांदवडचे बांधव आहे आमचे, प्रत्येक वेळा ऊस काढला, साहेब आमच्याकडे पाणी नाही ना, किती द्राक्ष बाग आहे, किती बाकीचे पीक आहे. आत्मपरीक्षण करा, एकमेकावर ढकलू नका.
ही संस्था जर या ठिकाणी व्यवस्थित राहिली तरच बंधूंनो तुमच्या आमच्या मुलाबाळांचं भवितव्य ते घडवण्याकरता या ठिकाणी ऊस लागवडीच्या दृष्टीनं सहकार्य या ठिकाणी करावं. बंधूंनो, या ठिकाणी जर ऊसाचं क्षेत्र वाढलं तर आपण जे काही विस्तारीकरणाकरता कर्ज घेतलंय पूर्ण फेडलंय, डिस्टलरी करता घेतलेलं होतं त्याचा फक्त एक हप्ता राहिलाय, तो आता ह्या मार्चला त्याचे पैसे बँकेनं राखून ठेवले, तोही नील होणार आहे. जर कदाचित थोडे थोडे ऊस लावले तुम्ही तर निश्चित संचालक मंडळाला उभारी येईल. आपण गेल्या 4-5 वर्षापासून जनरल मीटिंगवर विषय आणत असतो विस्तारीकरणाचा, CNGचा. या ठिकाणी वेगवेगळे बाय प्रॉडक्ट करण्याच्या दृष्टीने विषय आणत असतो. काही लोक आता त्याच्यावर टीका करायला लागले का 4-5 वर्षापासून विषय आणतात आणि करती काहीच नाही, करायचं कोणाच्या भरोश्यावर कसं बिन उसाचं. तेव्हा बंधूंनो, आता स्पर्धा झालेली आहे आणि या स्पर्धेच्या युगात जर टिकायचं असेल तर तुम्हाला आम्हाला स्वतःच्या पायावर उभं राहावं लागेल. आणि म्हणून त्या दृष्टीनं हा सगळ्यात महत्त्वाचा विषय जर कोणता असेल तर या ठिकाणी ऊसाची लागवड वाढवणं, एकरी टनेज या ठिकाणी घेणं ही आज काळाची गरज आहे. आणि त्या दृष्टीनं या ठिकाणी आपलं सहकार्य या ठिकाणी लाभावं. AI तंत्रज्ञान आलेलं आहे अलीकडे. मागच्या VSIच्या मिटिंगला AI तंत्रज्ञानाचा वापर करून 150 टन एकरी उत्पादन काढणाऱ्याचा त्या ठिकाणी सत्कार झालाय. VSI राज्य सरकारनं सुद्धा AI करता काही आर्थिक तरतूद या ठिकाणी केली आहे. बनकर साहेब आहेत, झिरवाळ साहेब आहेत बसेल इथं. VSI त्याच्यामध्ये काही आर्थिक गुंतवणूक करणार आहे. महाराष्ट्र सरकार आहे. वेदर स्टेशन 5 किलोमीटरच्या अंतरामध्ये टाकून या ठिकाणी जे शेतकरी भाग घेतील त्यांना सेन्सर दिल्या जाऊन तुमच्या मातीचं परीक्षण, पाण्याचं परीक्षण ते करणार. तुम्ही कॉन्टॅक्ट जर केला का आम्हाला एकरी 100 टनाच्या पुढे उत्पादन काढायचंय तर ते लोक तुम्हाला डायरेक्ट मोबाईलवर तुमच्या मातीचं परीक्षण, पाण्याचं परीक्षण करून कुठले घटक पुरेसे आहेत कुठले नाही हे सांगणार. ऊसाची लागवड कोणत्या महिन्यात करा, कोणत्या जातीची करा हे सांगणार.
तुमच्या प्रत्येक गावाच्या गेला 100 वर्षाचा डाटा त्यांनी जमा केला आहे. 100 वर्षामध्ये या ठिकाणी मातेरवाडी गावात किती पाऊस पडला, थंडी कधी पडली होती 100 वर्षात, अतिवृष्टी कधी झाली, दुष्काळ कधी पडला, प्रचंड उष्णता कधी वाढली होती, याचा पूर्ण डाटा त्यांनी संकलित केलेला आहे. आणि त्या आधारावर तुमच्या गावात कोणती जात सूट होऊ शकते त्याची शिफारस ते करतील. ऊस कोणत्या महिन्यात लावा हे सांगतील. माझी आपल्याला विनंती आहे का आपली सगळी मंडळी या ठिकाणी खरीपाची पिकं आपण काढतो, मग ऊस लावतो. डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च मध्ये इथं आपण मार खाऊ राहिलो. आमचं म्हणणं आहे आपण ऊस लावा शक्यतो जूनमध्ये, जुलैमध्ये, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये लावा. काही काही शेतकऱ्यांनी प्रयोग केले, 7-7 फुटावर साऱ्या पाडल्या, जोडजोड पद्धतीने ऊस लावले, सरीच्या दोन्ही बाजूनं, मधला गॅप 7 फुटाचा आहे, त्याच्यात टमाट्याची सरी लावली. काही लोकांनी कोबी लावली, फ्लावर लावली, आंतरपिकं घेतलेत. मी नेहमी सांगतो, ऊस ही गवताची जात आहे आणि गवताला वरून पडणारा पाऊस, अतिउष्णता, उन्हाचा कडाका असला गवत सरासरा वाढता, शेतकऱ्यांचा अनुभव आहे. आणि म्हणून जर आपण ही लागवड लवकर केली तर ह्या नैसर्गिक फायदा तुमच्या पिकाला त्या ठिकाणी मिळणार आहे, तुम्हाला आंतरपिके घेता येणार आहे. आणि अशा पद्धतीनं चांगले पैसे इथून पुढच्या काळामध्ये बंधूंनो, सगळ्या कारखान्यांनी आता विस्तारीकरण केलंय, त्यांच्याकडे ऊस वाढला म्हणून केलेलं नाहीये, दुसऱ्या कारखान्याचा ऊस घेऊन पळता यावा म्हणून विस्तारीकरण केलंय, करू शकत नाही. आणि म्हणून संचालक मंडळाचा प्रयत्न चाललाय की आता कर्जाचे हप्ते संपत आले आणि म्हणून येणाऱ्या सीझनला 1000चा IM आपल्याला मिळालेला आहे. 3500ची वाढ करण्याच्या दृष्टीनं अधिकारी कर्मचारी या ठिकाणी कामाला लागले. कदाचित ती वाढ जर झाली तर 4000पर्यंत आपण जाऊ शकू आणि 4 जर झाला तर 2000चा बाहेरून ऊस आणि 2000 तुमचा, म्हणजे कार्यक्षेत्र आणि बाहेर सारखं चालवता येईल, तुमची अडचण राहणार नाही आणि बाहेरचा आणता येईल. आणि म्हणून हे जे काही संकट आहे ते दूर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी संचालक मंडळाने चालू केला आहे. शासनाच्या दरबारी झिरवाळ साहेब बऱ्याचशा अडचणी, प्रॉब्लेम शासनाच्या पाठीमागे लागून त्या ठिकाणी सोडवत आहेत. केंद्राच्या अडचणी सोडवण्याकरता खासदार साहेब आहेतच. आता भले विरोधी पक्षात असतील पण त्यांची चिगाटी, प्रयत्न, धावपळ, शिक्षकी बाणा आहे. शिक्षक किती चिकट राहतात हे माहिती आहे, त्यामुळे त्यांचाही प्रयत्न त्या ठिकाणी चाललाय, होतोय. काही प्रश्न जे आहेत सोडवायचा तेही प्रयत्न करतायत, दोन्ही बाजूला हातभार लागतोय. झिरवाळ साहेबांना काकासारखे सहकारी आहेत. आज भले भुजबळ साहेब आजारी आहेत, नाही आलेत. कोकाटे साहेबांनी बी या ठिकाणी कालच फोन करून सांगितलंय, माझी अडचण थोडी समजून घ्या. भुसे साहेबांशी काल बोललोय, ते म्हटले कारखान्याच्या कुठल्याही अडचणी असू द्या, झिरवाळ साहेबांनी आमच्यापर्यंत आणावा, आम्ही या ठिकाणी निश्चितपणे त्या सोडवायचा प्रयत्न करू. कारण सहकारामध्ये हा एकमेव कादवा कारखाना टिकलाय आणि तो टिकवण्याकरता निश्चित आमचं योगदान राहील. आज या ठिकाणी झिरवाळ साहेब आहेत, काका आहेत, खासदार साहेब आहेत. बंधूंनो, आता मध्यंतरी या ठिकाणी राज्य सरकारनं गिरणा खोऱ्याचा प्रश्न सोडवण्याकरता या ठिकाणी नारचं जे खोरं आहे, अंबिकाचं खोरं आहे, त्यातलं पाणी देण्याच्या दृष्टीनं मंजुऱ्या दिल्यात. आपण पारच्या खोऱ्यात आहोत. मी मध्यंतरी काकांकडे सुद्धा याविषयी गेलो होतो. चांदवडचे आमदार आहेत आहेर साहेब, त्यांच्याकडे गेलो होतो. झिरवाळ साहेबांची अनेक वेळा चर्चा केली, भुजबळ साहेबांची 2 वेळा चर्चा केली, विनंती केली की आता अलीकडे सरकारनं मराठवाड्याकरता या ठिकाणी पेठमध्ये धरण बांधून ते पाणी देण्याच्या दृष्टीनं प्रयत्न चालू केला आहे. अजूनही ते पाणी आपल्या जिल्ह्यातून जाणार आहे. ते जर जिल्ह्यातून जात असेल तर अजूनही आपल्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी येवला तालुक्यामध्ये अजून प्रचंड दुष्काळ आहे, नांदगावमध्ये दुष्काळ आहे, चांदवड तालुक्यात दुष्काळ आहे, दिंडोरी तालुक्यामध्ये ऐवंतवाडीचा पट्टा बातोड्यापर्यंत, पलीकडे या ठिकाणी पिंपळणारा राशेगाव, जांबुटकर तळेगावचा पट्टा हा अजून पाण्यापासून वंचित आहे. जरूर मराठवाडा ही राष्ट्रीय संपत्ती आहे, पाणी द्यावा लागेल, परंतु त्यातून हा वंचित राहिलेला भाग सुद्धा त्यात समावेश करावा म्हणून या ठिकाणी प्रयत्न चालू केला आहे कारखाना म्हणून. कारण ओलिता खालचं क्षेत्र वाढल्याशिवाय ऊसच वाढणार नाही आणि म्हणून नगर जिल्ह्यातले जे कारखाने प्रयत्न करतात सातत्यानं, तसाच प्रयत्न कादवा कारखान्याने सुद्धा चालू केला आहे. निश्चित ही मंडळी त्याच्यामध्ये झिरवाळ साहेबांनी फार मोठा अभ्यासही केला आहे. आजपर्यंतचा इतिहास आहे की आपल्या तालुक्यामध्ये कधीही एकाही धरणाला विरोध झाला नाही, पाझर तलावाला नाही, लघु पाटबंधाला नाही, वळण योजनाला नाही. त्याचं कारण या ठिकाणी प्रबोधन मोठ्या प्रमाणावर आपण करत आलोय, पाण्याचं महत्त्व लोकांना पटवून दिलंय आणि मग सगळ्यात जास्त धरणं आपल्याकडे पाण्याचे साठे आहे, जमीन आहे, तरी सुद्धा ऊसामध्ये आपण का मागे, याचं आत्मपरीक्षण आपण या ठिकाणी सगळेजण करा, ही संस्था या ठिकाणी वाचवा, एवढीच या निमित्तानं मी आपल्याला विनंती करतोय.